हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून आभारी आहे. बापरे, काल तुमच्या कमेंट वाचल्या आणि खूप साऱ्या जणींचे स्वतःचे पण अनुभव जे आहेत ते त्यांनी शेअर केले. आणि खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही म्हणता ना की शिकायला मिळतं व्हिडिओमधून, तुम्ही कमेंट पण वाचत चला, भले तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही कमेंट वाचत चला, तुम्हाला त्या कमेंटच्या माध्यमातून सुद्धा शिकायला मिळेल. कारण बऱ्याच वेळेला आपल्याला एकातर्फी, म्हणजे जसं आता मी बोलते यातून तुम्हाला सगळं मिळेल असं नाही. कमेंट अशा असतात की जिथं स्वतःचे अनुभव शेअर केलेले जातात. दुसरी गोष्ट, खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला कमेंटमधून शिकायला मिळतील. म्हणजे माझा ऑडियन्स तर तसा आहे, भले माझे आता रिप्लाय येत नाहीत पण मी कमेंट वाचते. आणि मी जसं काय म्हणले की माझ्या त्या ब्लेसिंग ज्या आहेत त्या तुम्हाला मिळतात म्हणजे मिळतातच. त्यामुळे तुम्ही जरूर कमेंट वाचत चला, तुम्हाला कळत जाईल की बाबा अजून काय चाललेलं आहे. तर तुमचे फार मनापासून हृदयातून तुमचे आभारी. बरं, एक कमेंट सतत सतत येते, तिचं असं म्हणणं आहे की मला ना अन्नपूर्णा मूर्ती जी आहे ती मला घ्यायची आहे, तर मला दिलेली चालेल का मी घेतलेली चालेल? तर दोन्हीही चालतं. अन्नपूर्णा मूर्तीला शक्यतो असं म्हणतात की द्याव्या. आणि मला पण कमेंट आली की बघा ती माहेरून दिली जाते, पण आमच्या ह्याच्यात फक्त आम्हाला बाळकृष्ण दिला होता, आम्हाला काय अन्नपूर्णा वगैरे दिली नव्हती त्यावेळेला, एवढं नव्हतं काय. आणि जर असेल तरी आमच्या घरातल्यांना माहीत नसेल, असं काहीतरी असू शकतं. तर बाळकृष्ण मात्र देतात कुठल्याही लग्नात, बाळकृष्णाव्यतिरिक्त कधीच काहीच, म्हणजे भले तुम्हाला एक भांडं नाही देऊ दे, पण बाळकृष्ण दोन समया, आरतीचं ताट, एक तांब्या हा दिलाच जातो. तर तसंच आम्हाला पण दिलेलं होतं. मग अन्नपूर्णा नंतर मी घेतलेली होती. ज्यावेळेला मला कळलं की घरामध्ये अन्नपूर्णा असावी त्यावेळेला माझं मी स्वतः घेतली. आणि मला जेव्हा कळलं की ती द्यावी तर मी सागरला वगैरे असं बऱ्याच जणांना मी त्यावेळेला माझ्याकडून दिली. कधी दिली? ज्यावेळेला माझी परिस्थिती सुधारली, 2018 साली काहीतरी दिली असेल बाकीच्यांना, तोपर्यंत मी काय दिली नव्हती कोणाला, आणि तोपर्यंत माझ्याकडे पण नव्हती खरं सांगायचं. 2018 नंतर ज्यावेळेला ते घर बांधलं ना त्यावेळेला माझ्या घरात अन्नपूर्णा आलेली होती, त्यावेळेला मी घेतलेली होती. तर चालतं, शक्यतो स्वतः पण घ्या किंवा दुसऱ्यांनी दिली तर चालेल, एकमेकाला देऊन घेऊन चाला. म्हणजे समोरच्याला तुम्ही द्या, त्यांना तुम्हाला द्यायला सांगा. असं कोणी नसेल तर मग स्वतः स्वतः घ्या. ह्या शेंगा ज्या तुम्हाला दिसत असेल ना, तर इथं आमच्या जवळपास एक साडी पोचवायची होती. म्हटलं आता इथं कशाला इथलं येतं कुरिअर, दादा जाऊन देऊन येतील. तसे गेलते, मग तिथं वर्षा प्रसाद होता, तिथं वर्षा गाठ पडली, कारण आर्यन पण तिथंच गेलेला होता प्रसादाला, तसंच त्याला घेऊन यायचं म्हणून गेलते. तर मग तिनं येताना आहे ना थोडासा तिथला महाप्रसाद जो असतो त्यातला शिरा दिलेला आहे, स्वामींचं होतं बरं का तिथं मठात. तर तिथलं महाप्रसादासाठी जो शिरा असतो तो पण माझ्याकडे प्रसाद पोचला. आणि सोबत शेंगा ज्या आहेत ते त्यांच्या शेतातल्या माहेरच्या असाव्या बहुतेक, मला पण माहीत नाही आहे कुठले आहेत, पण वर्षानं दिलेल्या होत्या, ओल्या शेंगा आहेत. तुमच्या कमेंट असतात की एकटीच सगळं कसं मॅनेज करते. काल तर बऱ्याच जणांनी कमेंट केला की कुठली भांड्याला बाई लावू नको, काही लावू नको, होईल तसं कर ताई. खूप बरं वाटलं, कारण माझा पण तेच विचार झाला आहे आता की होईल तसं केलेलं बरं. तर हे असंच असतं, दिवसभर हे चालू असतं, ह्या रील्स शूट चालू असतं, सगळं सुरू असतं. आणि हे आवर्जून तुम्हाला मी एवढ्यासाठी दाखवत आहे की हे ना साडी दादाने एवढी आवडली की दादा म्हणतात दीपावलीला माझ्याकडनं तुला, नवऱ्याकडनं जे असतं ना तशी नवऱ्याकडनं ही साडी जी आहे ती दीपावलीच्या तुला ला काय ते लक्ष्मीपूजनसाठी घे म्हणतात. तर असं अजून काय मी विचार केलेला नाही, पण.
हा जो दिवस आहे दुसरा दिवस. बरं, ज्या कमेंट असतात श्रीयंत्र, आता दिवाळी तोंडावर येत आहे, त्यामुळे मला प्रचंड कमेंट आहेत की आम्हाला श्रीयंत्र घ्यायचं आहे ताई, तर तू थोडंसं आम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दे. आता बघा, ऑनलाईन भरपूर सारे विकतात. आता यूट्यूबलाच किती चॅनल आहेत, किती लोकं आहेत जे सेल करतात, घरपोच तुम्हाला पाठवलं जातं. तुम्हाला जर वाटलं तर तिथून घ्या. बाकी बघा, बऱ्या काही जणांच्या अशा पण मला रिप्लाय की ताई खूप महाग आहेत गण, आमची ऐपत नाही. तर याच्यावर मी आधी पण तुम्हाला भरपूर वेळा सांगितलेलं आहे की माझ्या देवघरामध्ये जे श्रीयंत्र आहे ना, ते फक्त 250 रुपयेचं श्रीयंत्र आहे. मी कुठलंही महाग घेतलं नाही. कारण का सांगते मी, ज्यावेळेला मी रेंटच्या घरात होते तेव्हा मी ते श्रीयंत्र घेतलेलं होतं. मेरू श्रीयंत्र आणि कच्चक मेरू श्रीयंत्र असे दोन यंत्र आहेत. तुमचा व्यवसाय असेल आणि तुम्हाला व्यवसायासाठी जर घ्यायचं असेल तर तुम्ही मेरू श्रीयंत्र घ्या, अगदी बिनधास्त घ्या. म्हणजे त्याच्यावर जेवढी सेवा करचाल तेवढं चांगलं आहे. पण जर तुमचं तसं काय नसेल आणि तुम्हाला रेग्युलर पाहिजे असेल तर रेग्युलर घ्या. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर माधवा रोडला, कोल्हापूरच्या लोकांना सांगते, किंवा इतर जिथं कुठं वस्तू मिळतात तिथं तुम्हाला अगदी, मला त्यावेळेला 250ला बसलं होतं. त्याच्यावरचं कोटिंग वगैरे गेलेलं आहे, सगळं पाणी गेलेलं आहे, फक्त खाली स्टील राहिलेलं आहे. पण मी सेवा चांगली केली त्यामुळे मी बदललेलं नाही. कारण मी रेंटच्या घरात असताना विचार करा, तेव्हा जर घेतलेला आहे, तिथून तो प्रवास आत्तापर्यंत आहे, तर बदलू कशाला, म्हणून मी बदललेलं नाही. तुम्ही तसं पण केलं तर चालेल, नसेल तर तुमच्या ऐपतीनुसार ऑनलाईन वगैरे घ्या. पण एक सांगते, दिवाळीच्या आधी ज्या दिवशी लक्ष्मीपूजन आहे त्या दिवशी तुम्हाला श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की त्याच्या आधी घ्या. आणि श्रीयंत्राची स्थापना, कुठल्याही देवीची स्थापना कधीही करायची असेल तुमच्या घरात नवीन, तर तुम्हाला ते सकाळीच करायची. असं नाही की दुपारी केली वगैरे, संध्याकाळी पण चालतं बघा, 6च्या पुढं किंवा 4च्या पुढं, जे म्हणतात ना 5च्या पुढं वगैरे, हे टायमिंग चालतं. पण शक्यतो ब्रह्ममुहूर्तात किंवा पहाटेची किंवा सकाळी 9पर्यंत कुठलीही स्थापना करायची असेल तर तुम्ही करून घ्या. म्हणजे नवीन मूर्ती आणलेली आहे आणि कधी मूर्ती आणायची आणि अशी ठेवून द्यायची असं नाही करायचं. त्याला विधिवत असतं, जसं पंचामृताने स्नान वगैरे घालून, त्याच्यानंतर थोडंसं मंत्रपठण करून किंवा 108 माळी जप करून, जर देवी असेल तर त्याला कुंकुमार्चन करून वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. असं नाही की देव आणलाय काढलाय आणि एक म्हणतात ना शोचं कसं ठेवतो तसं नसतं. त्याच्यात म्हणतात ना देवतत्व आणण्यासाठी पण आपल्याला थोडंसं हे करावं लागतं. तर श्रीयंत्राची स्थापना कशी करायची माझा व्हिडिओ आहे, कच्चक मेरू श्रीयंत्र मी कसं स्थापन केलं होतं. मी मला जिथून दिलं होतं ना तिथून त्यांनी सिद्ध करून दिलेलं. जर तुम्हाला सिद्ध करून देणार कोण नसेल तर तुम्हाला स्वतः सिद्ध करून घ्यावं लागेल ते. आणि ते कसं काय हे माझा व्हिडिओ आहे, मी कम्युनिटीला टाकेन तो व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये बघा. मला सिद्ध करून दिलं होतं तरी पण मी त्यांनी जसं सांगितलेलं होतं तसं केलेलं होतं. तसं करा आणि तुम्ही यथाशक्ती करा, तुमच्या हिशोबानं करा. स्वयंपाकाला जायचं आहे, पण त्याच्या आधी आले मी वरती, कारण मला जे काय आहे ते काढून आजच्या आज पॅकिंग करून डिस्पॅचिंग करायचं आहे. डिस्पॅचिंगमध्ये घरातल्याच <laughs> लोकांचं आहे सगळं डिस्पॅचिंग करायचं आहे. तर असो, माझा आता बघा व्यवसाय तर सुरू झाला. तुम्ही दिलेला सपोर्ट, तुम्ही दिलेला विश्वास, किंवा तुम्ही दिलेलं प्रेम त्याने तर व्यवस्थित चालू आहे, त्यात प्रश्नच नाही आहे. पण जसं आपण म्हणतो की ज्यावेळेला आपण एक व्यवसाय सुरू करतो त्यावेळेला आपल्या माणसांसाठी आपण काहीतरी एक भेट, मग आता इतर वेळी अशी भेट म्हणून पाठवायचं म्हणलं तर थोडंसं असं हे होतं ना की बाबा आधीमध्ये. मग असा विचार केला की मी आता दिवाळी येतच आहे तोंडावर, त्यावेळेला मग माझा जीव की प्राण, माझा जीव की प्राण असणारी आई आणि आजी या दोघींसाठी मला साड्या पाठवायच्या होत्या. दोघींना पण विचारलं, आजी म्हणते मला साडीच नको, कारण माझा जीव दमला आहे आता, मला साडी वगैरे पैसा अडका कशा कशात इंटरेस्ट नाही आहे. आणि खायला जर पाठवायचं म्हटलं तर खायला तर मी आता या पॅकिंग बरोबर पाठवणारच आहे, प्रश्नच नाही आहे. सोबत तिला बांगड्या द्यायच्या आहेत, कारण अशा ज्या आहेत ना हातातल्या माझ्या अशातल्या तिनं मला इथे एकदा बांगड्या मागितलेल्या होत्या, पण त्यावेळेला मला जायचं जमलं नाही. मी तिला म्हणलं की मी जेव्हा कधी येईल तेव्हा घेऊन येईन, पण ते म्हणतात ना की आता बरंच दिवस झालं जाणं झालं नाही. आता मग चाललेलंच आहे पार्सल, बांगड्या सोबत थोडासा खाऊ जो काय असेल तो. आता तिला बघा शुगर आहे, त्यामुळं आता 2-3 दिवस झाला आणि घरात पुन्हा झोपू नये ती. कारण का सांगते मी, जर तुम्हाला शुगर असेल तर मी तुम्हाला खरं अगदी मनापासून सांगते, आम्ही घरात अनुभव घेतोय आजीवरनं, शुगर असेल तर तोंडावरती खरंच कंट्रोल ठेवा. एकदाच खायचं आणि मरायचं आहे, म्हणजे बरेच जण म्हणतात ना की काय आज ना उद्या मरायचंच आहे, पण लक्षात ठेवा की मरण कुणाला चुकलेलं नाहीये, सगळे मरणारच आहेत, कोणी इथं जिवंत राहणार नाही. पण ते खाल्ल्यानंतर त्याचा त्रास जो होणार आहे ना तो मोठ्या प्रमाणात आहे, तो बाकी कोणाला भोगायला नाही, तुम्हाला भोगायला आहे. त्यामुळे शुगर असणाऱ्यांनी कंट्रोल करा. तुम्ही पण मला सांगता की आपले वय आहे, ह्या वयात हे करा ते करा ते करा. बरं, ज्यांना अशी परिस्थिती असते किंवा ज्यांना प्रपंचाचं पुढं आव्हान असतात त्यांच्यासाठी होत नाही. आता माझं आत्तापर्यंत तेच होतं, आत्तापर्यंत आमचं तेच होतं की बाबा आव्हान होते, एक 10 वर्षाचा काळ जो होता तो आव्हान होती, कारण का प्रपंच करायचा हे ते ह्या गोष्टी. आता कुठेतरी असं झालं की हा आता तो आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. त्यामुळे खरंच तुमच्या कधी कधी कमेंट येताना विचार होतो की ते खरंच गरजेचं आहे, कारण ज्या त्या वयात जे ते जीवन जगलो नाही तर पुन्हा असं होतं जसं आजीचं आहे सांगते मी. ज्यावेळेला खाण्यापिण्याचं वय होतं त्यावेळेला परिस्थिती नव्हती, परिस्थिती झाली ती स्वतः प्रपंच करायला लागली, तिच्याकडे चार पैसे यायला लागलं, त्यावेळेला मुलांसाठी, नातीसाठी, लेकासाठी, सगळ्यांसाठी, लेकीसाठी असं म्हणून तिनं पैसा पै पै जमवला. पैसा एका जागी करून मावशीला जवळजवळ 1.5-2 तोळं सोनं केलं, माझ्या आईला 1.5 तोळं सोनं केलं, सुनाला केलं, सोबत स्वतःला पण भरपूर सारं केलं. ह्या सगळ्या गोष्टी करण्याच्या नादात ती स्वतःसाठी जगणंच विसरून गेली. तिनं स्वतःसाठी जगणं म्हणजे काय, तर चांगलं चुंगलं आणावं, खावं, प्यावं, ह्या गोष्टीच तिनं केल्या नाहीत. त्यावेळेला जीव मारला, पोट मारलं. आणि आता आता जसं आता लेकाचं राज आलं म्हणतात ना, लेक करायला लागला, सुना आल्या, नात सुना आली, आणि आता खायचं म्हणलं तर तिच्या शरीराने एवढी साथ सोडली, तिला शुगर म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी, किडनी स्टोन म्हणा, त्याच्यामध्ये खूप सारी पथ्य पाणी आली. आणि मग आता तर अशी कंडिशन आहे की तिला अजिबात किंचित गोड चालत नाही. मी मध्यंतरी गेलते बघा तिला बघायला की शुगरमुळे तिला गाठ उठलेली होती आणि त्या गाठीचं छोटं ऑपरेशन करण्यात आलं.
त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलेलं की शुगरवर कंट्रोल करा. हिनं आता काय केलंय, आजूबाजूला झाडं भरपूर आहेत सीताफळाची, म्हणून हिनं घरातली ओरडतायत म्हणून न माहीत होता आवड म्हणजे म्हणतात ना खायला मिळालं नाही, मग आता आलंय. त्यावेळेला कसं प्रपंचात आता मी एवढं जेवण असते घरात, पण माझ्या मागं काम लागलेलं असते, मला हे करून हे करायचं, हे करून हे करायचं आहे, तर मी काय करते त्या खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करते आणि मी माझ्या कामाला लागते, बरोबर. तसंच तिनं पण काय केलं की त्यावेळेला ना असताना ते झाडाचं ते जाता येता तोडून घेऊन आपण खातो, तसं खाल्लं नाही प्रपंच. आणि आता कसं आहे, काम नाही, काय जबाबदारी नाही, काय नाही, मग आता वाटतं की ते खावं, हे खावं, तिथं जावं, इथं फिरावं, इकडे हिंडावं, अशा गोष्टी आता उतार वयात होतात. आणि मग घरातल्याने अडवलं तर समजा समजा घरातले म्हणले की बाबा शुगर आहे खाऊ नको, आम्हाला तेव्हा खायला मिळालं नाही, आम्हाला आता तरी खाऊ द्या, असं करून खाऊन पुन्हा तिनं शुगर वाढवून घेतलेलं आहे. आता 2 दिवस झाला आणि झोपून आहे. पुन्हा छोटीशी एखादी गाठ जी असते ना ती पुन्हा तिला आलेली होती, ती पहिला तिनं सांगितलेली नव्हती, आता सांगितल्यानंतर त्याच्यावर योग्य उपचार केले, दवापाणी केलाय, आहे व्यवस्थित आहे. पण शेवटी सांगणं एवढंच आहे की बघा तुमच्या कमेंट येतात ना की ज्या त्या वयात जे ते करणं गरजेचं आहे, हे मला खरंच पटतंय, आता पटतंय की ही गोष्ट खरी एवढी आहे. तुम्ही म्हणता हिंडायला जा, फिरायला जा, आणि आम्ही काय करतो प्रपंच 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 ह्या गोष्टी करतो. आणि आता ज्यावेळेला मी आजीचा अभ्यास करते ना सगळ्या गोष्टीचा, की आता सध्या त्यांचं फक्त एक आहे की कुठेही असू दे, घरातली समजा आता चालले फिरायला, तर तिला असं वाटतं की मला पण न्यावं, मी पण जावं, पण आता शरीर तेवढं साथ देत नाही, प्रवास तेवढा सोसत नाही, मजा आलं त्याच्यात ती नाराज होऊन बसते की पहिला आम्ही प्रपंच केला, पहिला कुठं गेलो नाही आणि आता आम्हाला जाता येत नाहीये. म्हणजे ही कंडिशन खरंच अशी आहे. त्यामुळे माझ्या वयातल्या असू दे किंवा पुढं मागं असू दे, खरंच जगा, मी पण जगेन मस्तपैकी. तुम्ही म्हणताल की नुसतीच बोलते, करत तर काहीच नाहीये, हळूहळू तुम्हाला दिसेल, नक्कीच दिसेल. फक्त आता सांगते मी आजीसाठी माझ्या व्यवसायातील साडी. आता तुम्ही जसं बघितलं अगदी 1500-1600च्या साड्या आहेत, भरजरी शालू आहेत, सॅटिन सिल्क वगैरे, पण त्यातलं देऊन काही उपयोग नाही आहे, कारण तिचं आता एवढं झालंय, वाकली आहे तुम्ही पाहिले, त्यामुळे तिला जड नको आहे, एकदम हलकं फुलकं. मी खूप सर्च केला माझ्या साड्यांमध्ये की कुठली द्यावी, काय करावं, तर त्याच्यानंतर लक्षात आलं की मला हलकी फुलकी आणि दिवाळीला नेसल्यानंतर थोडंसं तिचं लुक पण छान दिसेल अशा हिशोबानं मी तिच्यासाठी जी काढलेली आहे साडी, माझ्या व्यवसायातली साडी म्हणेन मी. तर जसं आई आजी या दोन अशा आहेत की त्यांना मी आधीच पाठवायला पाहिजे होतं, पण दिवाळीसाठी थांबले होते. तर ही जलपरी साडी आहे, मक्खन सिल्क नाव आहे हिचं, तुम्ही बघू शकता ही साडी. साडी म्हणजे साडी आहे, ही साडी कोणीही नेसू देत, त्याला त्रास होणार नाही, इरिटेट होणार नाही, एकदम लाईट वेट. हे बघा मक्खन सिल्क नाव, त्याच्या नावाप्रमाणे ही साडी आहे. तर ही साडी मी आजीला पाठवत आहे. इरकल वगैरे आहेत पण इरकल नको म्हणलं. आणि डेली वेअरच्या ज्या आहेत त्या डेली वेअरच्या तिच्या हिशोबानं मी नंतर पाठवणार. विचार केला हा आजीला छान दिसेल, कारण ती गोरी आहे आणि गोरी असणाऱ्या माणसाला असे कलर छान दिसतात. बाकीचे कलर आहेत पण ते कुठं पण बसा उठा कसं पण हे करा, कारण ते आता तेवढं सावरणं होत नाहीये. मग याला कसं थोडा डाग लागला, काय लागलं, घाण लागली तर खपून जातं. तर ही साडी आजीसाठी. दोघी तरी आहेत, बाकीचे आहेत. मग सागर, जसं मी म्हणलं, सागर 3 नंबरला येतो.
सगळ्यांच्या मागं 3 नंबरला सागर येतो, कारण लग्नानंतरचा जो प्रवास आहे तो प्रवास पुढं ढकलण्यासाठी भावाची खूप मोठी साथ मिळालेली आहे. कारण लग्नानंतर काही दिवसातच खूप आव्हानं आली आणि त्या आव्हानामध्ये जर कोणी सावरला असेल, हात धरला असेल तर तो भाऊ आहे. त्यामुळे त्याचं म्हणजे नाव तर कधी पण निघणारच आहे. असो, आता दुसरी आईसाठी दाखवते. आता आईला सांगते, संदीपनं तो शालू घेतलेला आहे. ती म्हणली एक तर तशी झाली, पुन्हा तू जड त्यातलंच पाठवणार तर मला तसलं काय नको, मला अशी साडी पाठव की जेणेकरून ती मला नेसता यावी, व्यवस्थित ही करता यावी. विचार केला तर मग कशी पाठवू, जर साध्यातली एकदम पाठवली तर त्याला पण अर्थ नाही, मग कशातली पाठवू? तर असा विचार केला की जे ती नेसलेली नाही आहे किंवा जे आता पण ती वापरलेली नाही, म्हणजे खड्याची, आता अशातली पाठवावं तर ती काय नेसणार नाही. मग विचार करून तर तिच्यासाठी ना तर ही सिरोस्की वर्क असणारी ही साडी मी तिला काढलेली आहे. ह्या सगळ्या साड्यांचे व्हिडिओ आलेले आहेत. तर ही साडी मी तिला काढलेली आहे. हे पूर्णपणे मोराचं वर्क वगैरे आहे. हे साड्या स्टॉक माझ्याकडून भरपूर प्रमाणात घेण्यात आला. आणि याचा आतला अंग, हा पदर आहे बरं का, हा पदर आहे. याच्या आतलं अंग जे आहे ना, <laughs> आतलं अंग थोडंसं आपलं गावठी पद्धत येते बोलणं, तर हे आहे आतलं अंग. अशा साड्या ती कधी नेसलेली नाही. याला पूर्ण सिरोस्की वगैरे कधीतरी नेसेल म्हणलं आणि ठेवेल म्हणलं. तर हा गुलाबी कलर काढलाय, लाल कलर पाठव म्हणत होती आणि लाल कलर पाठवलं तर म्हणलं बाई मला आणि खूप साऱ्या तुझ्या लेकी कमेंट करतील की काय ताई आधीच सांगतोय कलर वेगळा हे करा. एका ताईनं तर गेल्या वर्षी कमेंट केली तुझ्या आईला एकच साड्या का, तिला आवडते तर आता काय करू मी सांगा. साड्या भरपूर आहे, सागर साड्या घेतो, संदीप साड्या घेतो, मी घेते, पण तिला ते लालच कलर लागतात. आता त्याला तर ऑप्शन नाही आहे आमच्याकडे की बाबा तिला लाल कलर लागतात तर त्याला ऑप्शन आम्ही काय देऊ. आता पण म्हणते लालच द्या, आता यावेळेला मी ऐकलंच नाही, थोडासा गुलाबी कलर. तर ही आहे आईसाठी. संदीपनं जे काय दिवाळीला घेतलेलं पार्सल चाललं होतं त्याच्यामध्येच म्हणलं आईचं पाठवावं. अजून संदीपनं आमच्या तिथे यात्रा आहे, 3 वर्षातून यात्रा येते, तर 3 वर्षातून यात्रा येताना मला म्हणलं की यात्रेसाठी रसिकाला आणि आईला साडी पाठव. तर रसिकाला आणि आईला जी साडी पाठवत आहे ना मी, ती माझ्या हिशोबाने पाठवत आहे, कारण त्या दोघींनी काय सांगितलं की तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही तुमच्या हिशोबाने पाठवा. मग थोडासा विचार केला की रसिका पण मुलाबाळातली आहे आणि आईचं तर तुम्हाला माहिती आहे आम्हाला जड नको, सरकणार नको, तर त्याच्यासाठी ही पाठवत आहे साडी मी पेशवाई. याच्यातला वाईन कलर स्टॉकमध्ये भरपूर आणला होता, पण वाईन कलर दोघीला पण नको होता, तर दोघीसाठी सासू सुनांसाठी दोघींसाठी पण मी हे पाठवत आहे, कारण दोघी पण म्हणल्या आम्हाला सेमच पाठवा यात्रेसाठी. पेशवाईतला वाईन कलर संपला जे संदीपने घेतलेला आहे. यात्रा जेव्हा असते तेव्हा थोडंसं असं हाऊस असते ना की यात्रा म्हणल्यानंतर थोडंसं वेगळं असावं. आणि सोबत रसिकासाठी डेली वेअरसाठी. आणि आर्मीवाल्यांचं कसं असतं की येईल तेव्हा साडी घेईल असं नसतं. आणि आता तो कसा म्हणला की काय असेल ना ते वर्षभराचं जे असेल ते तिला काय असेल ते घेऊ दे, कारण थोड्या दिवसात सोबतीला जाणार आहे, मग तिकडं कुठं साड्या घेता येत नाहीत. आणि पुन्हा म्हणला तिकडं जर पार्सल गेल्या गेल्या करा, त्यापेक्षा तिला काय आवडलेलं असेल ते आता पाठव. तर दुसरी आहे रसिकासाठीच ही साडी पार्टी वेअरची.
तर ही एक साडी रसिकाला घेतलेली आहे. मला आता कमेंट येतील त्याच्या आधी सांगेन की यावर्षी मुंबईला जायचा प्लॅन काय आहे. तर अजूनही काहीच फिक्स नाही आहे. मुंबईला जायचं, भाऊ विजयला जातो दरवर्षी, यावर्षी काहीही फिक्स नाही आहे. कारण का किट्टोचं 10वीचं वर्ष क्लास सुरू आहे, त्यावेळेस सुट्ट्या नाही आहेत. अजून त्यांचं कन्फर्म व्हायचं आहे. ते जेव्हाच्या तेव्हा, म्हणजे आता उद्या आम्ही आज ठरलं तर आज संध्याकाळी पण बसू शकतो इमर्जन्सी तिकीट काढून, किंवा उद्या पण, किंवा नाही तर नाही. मुंबईच्या आईचं असं विचार केला की आताच पार्सल केलेलं बरं, कारण मग मी जर नाही गेले तर मग अवघड येणार. त्याच्यापेक्षा म्हटलं आधी जाऊ दे साड्या, भले जाणं होऊ दे किंवा न होऊ दे, कारण 100% होय पण नाही, 100% नाही पण नाही. आता ते तिच्या ह्याच्यावर ठरणार. त्यामुळे मग तिच्यासाठी पण, पूनमसाठी पण आणि सोबत माझ्यासाठी पण एकातल्याच काढलेल्या आहे. ज्याच्या आईला काढल्या ना त्यातल्याच पूनमला पण काढलेले आहे, मुंबईच्या आईला पण काढलेले आहे आणि माझ्यासाठी पण त्यातली काढले, कारण ती मी त्यांना घेते, ते मला घेतात. ह्या तीन काढलेल्या आहेत. तर आता ह्या तीन पण चाललेल्या आहेत. माझ्यासाठी मी हा कलर काढलेला आहे. माझ्याकडे कलरच नाही आहे, हा कलर पोपटी कलर म्हणून नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे म्हटलं थोडंसं वेगळं असावं ना. तर हे मुंबईच्या आईकडून माझ्यासाठी आहे, म्हणजे मुंबईच्या दादाकडून. आणि हे जे आहे हे पूनमसाठी असणार आहे आणि हे जे आहे ते आईसाठी असणार आहे. आता बघा त्या दोघीचं दोघी ठरवतील कोणाला हा कलर घ्यायचा का त्या कलर घ्यायचा, हा त्या दोघीचा प्रश्न आहे. तर असो, चार साड्या ज्या आहेत तर यातल्या चार साड्या एक मुंबईच्या आईकडे चाललेल्या आहे, एक पूनमकडे चाललेल्या आहे, एक मला आणि एक आपल्या जतच्या आईला. तर माझ्या कामातून राहिलं तर राहील. आणि आईकडे गावाकडे कसं होतं, मुंबईला एक वेळ आधी पोचेल, पण आईकडे गावाकडे थोडंसं एक 2 दिवस एक्स्ट्रा घेतात. म्हणजे म्हणतात ना की थोडंसं शहरी भागाला आणि ह्याला फरक पडतो, असा प्रकार आहे. असो, चला आता जाते स्वयंपाक करते पटापट, बाकीची कामं सगळी आवरायचे. असं माझं पॅकिंग वगैरे जे होतं तर दादा गेले डिस्पॅचिंगला, माझं पण तुमचं पण सगळंच गेलेलं आहे. त्याच्यानंतर म्हटलं पहिला किचन ओटा. मी जसं तुम्हाला कायम सांगत आले की स्वयंपाक झाला की शक्यतो मी अशा पद्धतीने एक रुटीन माझं ठेवलेलं आहे. आता हे जरा आज अर्जंट काम होतं म्हणून मी गेलते मधूनच, पण बाकी सगळी क्लिनिंग जी आहे ती मी नंतर घेते आणि किचनचं जे काय आहे ते पहिला करते. कारण तुम्ही कधी पण स्वयंपाक झाला आणि लगेच तिथल्या तिथं ते किचन नाही आवरलं तर मग माशा असू दे किंवा चिलटं, इथं मला तर वैताग आणला येतात चिलटांनी. काही असं उघडं राहू दे, फळं तुम्ही म्हणता असं आत ठेवायची नाहीत, ओपन ठेवायची. ओपन अशी फळं ठेवली की त्याच्यावरती सगळी चिलटं येऊन बसतात. मग मी कापड टाकून ठेवायला लागले सध्या. कापड जर टाकून त्याच्यावर जर ठेवलं तर मग ते बऱ्यापैकी पडतं, असं ओपन जर ठेवलं तर मग चिलटांचा त्रास होतो. त्यामुळे पहिला किचन आवरण्याला प्राधान्य दिलं. पहिला कसं असायचं, स्वयंपाक झाला की मग सगळे झाड झटक आणि शेवटला मी किचन घ्यायचे, कारण ते भिजतं. मी तर भिजतेच ह्याच्यामध्ये, माझे 2-3 गाऊन होतात. मला कमेंट येतात काही ताईंच्या की काही ताई दिवाळीची क्लिनिंग वगैरे सुरू झाली का वगैरे, तर नाही, अजून क्लिनिंग वगैरे नाही आहे. दिवाळीची क्लिनिंग जी असेल ती पहिला दिवस जो असेल त्याच्या आदल्या दिवशी थोडेफार होईल क्लिनिंग, कारण का आता सध्या जर बघायला गेलं तर रुटीन सगळ्या दोन्ही ह्याच्यामुळे ह्याच्यात आहे, लोडमध्ये आहे, त्यामुळं आपली क्लिनिंग जी आहे ती तेव्हाच्या तेव्हाच करेल. पण बाकीची अजून तयारी असते की फराळाचं वगैरे बनवायचं, ती होईल तर ती पण 2 दिवसामध्ये फिनिश करते मी. मी असं म्हणजे रोज एक पदार्थ असा नाही बनवत, तुम्ही बघितलेलं आहे मला.
की मी पूर्वतयारीला जे आहे ते एक दिवस असा देते ज्यामध्ये सगळं भाजणं असू दे, वाटण करून घेणं असू दे, काही असू दे, जे काय असेल ना नीट करून घेणं असू दे, चाळणं असू दे, सगळ्या गोष्टी मी एक दिवस देते. एका दिवसात ते सगळं करून एका साईडला काढून ठेवते. आता जे कोणी करतील त्यांच्याशी सांगते, कारण माझा व्हिडिओ जो येतो ना ते दिवाळी झाल्यानंतर <laughs> व्हिडिओ येतात कधी कधी, पुढं मागं होतं, त्यामुळे तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही. आणि गेल्या वर्षीचे व्हिडिओ असतात त्या बऱ्याच जणांना मिळतात, असं न मिळतात. तर नियोजन जर करायचं असेल ना तर तसं करायचं. ते झालं की दुसऱ्या दिवशी कमीत कमी 3 पदार्थ आपण कवर करू ह्या हिशोबाने आपण घ्यायचं. जर मदतीला कोण आलं तर ठीक, मदतीला जर कोण नसेल आणि आपण एकटंच जर सगळं बनवत असेल आणि घरातले एक दोन येतं कोणीतरी, म्हणजे नवरा असो मुलं असो, तर त्यावेळेला आपल्याला जे पदार्थ आपण एक दोन लोकांमध्ये बनवू शकतो असे पदार्थ घ्यायचे. का घ्यायचे? कारण आपल्याला कळतं की ह्याला मॅनपॉवर किती लागते, काय लागते, त्या हिशोबानं ते 3 पदार्थ. जसं आता लाडू मी काय करते, एकाच दिवशी मला करायचे आहेत ना 3 प्रकारचे लाडू, मी लाडू एकाच दिवशी घेते, कारण लाडू बांधायचं काम दादा करतात, बाकीचं सगळं मला होऊन जातं. आणि पुन्हा उर्वरित जे दिवस आहेत ना त्याच्यामध्ये जर कोणी एक्स्ट्रा लागलं तर त्याच्या दिवशी पण असे 2-3 पदार्थ घ्यायचे आणि मग कोणीतरी एखादं बाहेरचं मदतीला असं जसं करंजीला वगैरे तर मुलं असतात, आर्यन पण लाटून देतो, किट्टो लाटून देते, किती 1 तासामध्ये ते लाटून सगळं होतं आपलं कवर. अशा पद्धतीने नियोजन पद्धतशीर जर तुम्ही दिवाळीचा फराळ केला तर तुम्हाला लोड जाणार नाही. कारण तुम्ही बघताय माझ्या घरी तर कोण येत नाही, कारण मलाच कोणाकडे जायला जमत नाही आहे. मीच जर कोणाकडे जात नसेल मदतीला तर ते माझ्याकडे कसे येतील? आता इथं शेजारचे आहेत, जसं आता दोघी तिघी मामींशी माझं रिलेशन चांगलं आहे, आहेत पुढं भाभी म्हणा हे म्हणा त्यांच्या मुली आहेत, पण मला जायला जमत नाही, मग मी कसं म्हणू शकते की बाबा माझ्या मदतीला या, असं पण आहे. असं चला व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.